प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानात वाढ करा, खासदार प्रतिभा धानोरकर. सध्या लोकसभेचे अर्थसंकल्पाचे दुसऱ्या टप्प्यातील अधिवेशन 10 मार्चपासून सुरू झाले असून खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विविध प्रश्नांच्या माध्यमातून लोकसभा क्षेत्रातील नागरिकांच्या समस्यांना संसदेत मांडून समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करीत आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात खासदार प्रतिभा धानोरकर यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची मागणी संसदेत प्रश्नाद्वारे केली आहे. सध्या महागाईचा दर वाढला असून प्रत्येक सामानांच्या किमती वाढल्या असून केंद्र सरकारकडून मिळणारे अनुदान हे अपुरे असल्याचे खासदार धानोरकर यांनी केंद्र सरकारला सांगितले. आवास योजनेकरिता किमान 5 लक्ष रुपये अनुदान देण्याची मागणी देखील खासदार धानोरकर यांनी केली आहे. तसेच शहरी व ग्रामीण आवास योजनेअंतर्गत देणाऱ्या रकमेत कुठलेही कमी जास्तीपणा न ठेवता समान निधी देण्यात यावा, अशी देखील मागणी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे.